नमस्कार, मी सुनीता अंकारे. आज आपण चुलीवरचं मटण बनवत आहोत. ते कसं बनवायचं बघूया.
मी पाणी घालू का?
पाणी घाल.
बरं, चला.
होता.
बरं.
आता हे मटण मी धुवून घेत आहे.
काढा जरा व्यवस्थित.
आता हे मटण धुवून झालेले आहे. आपण आता याला हळद लावत आहोत.
अरे, बोकडाचं मटण बघ किती कवळं आहे.
होय, मस्त आणले आपण.
बेस्ट आहे मटण हं? हा. लवकरच लवकरच शिजायला बघते आता.
होय, आता हळद आणि मीठ लावून घेते मी याला.
जरा पिवळं होऊ दे थोडंफार.
झालं.
हळद सगळ्याला लागू दे व्यवस्थित.
आता मी हळद आणि मीठ मिक्स करून घेते.
मीठ.
मीठ लावलं आपण. आता हे मटण आपण 1 तासासाठी मॅरिनेट करायला ठेवतोय आणि चूल पेटवते. आता मी बागेतली माती घेतलेली आहे. आता याच्यावर थोडं पाणी घालते आणि ह्या पातेल्याला लावून घेते, म्हणजे चुलीवर ठेवल्यावर जास्त काळं होत नाही पातेलं. बुडाला पण व्यवस्थित माती लावून घेते मी.
ओके.
बघा, ह्या काटाने पण व्यवस्थित लावायचं.
बेस्ट. हा, आता चांगला हात धुवून घ्या मातीचा.
आता आपण फोडणीसाठी कांदा कापून घेऊया. आता मी हा कांदा बारीक कापून घेते. मटणाला आपल्याला फोडणी द्यायची आहे. मी आता चूल पेटवते. मस्त लाकडं जमा करून आणले ते मी आमच्या शेतातले आजूबाजूचे. आता हे पातेलं मी चुलीवर ठेवत आहे. आता पातेल्यात 2 पळ्या तेल टाकून घेते.
तेल घालून झालंय. आता ह्यो कांदा चिरलेला आहे पण बारीक, तो घालते मी. आता कांदा भाजला आहे. मी आता 1 तास मॅरिनेट केलेलं मटण फोडणीमध्ये घालते. चांगलं हलवून घेऊया. आता मटण व्यवस्थित हलवले मी आणि याच्यावर आता हा ताट ठेवते. ताटामध्ये हे पाणी ठेवते तापायला. खालचं चुलीवरचं मटण आहे ते ह्या पाण्याच्या वाफेवर खाली व्यवस्थित शिजेल, खाली चुलीला पातेल्याला चिकटणार नाही. मटण शिजतंय तोवर आपण मसाला वाटून घेऊया. आता मी 2 कांदे चुलीमध्ये भाजायला टाकते. आणि खोबरं पण थोडंसं चुलीमध्ये भाजून घेते. आता मी झाकण काढते याचं. हे बघा, मटण मस्त शिजतंय. वर पाणी ठेवल्यामुळं खाली व्यवस्थित शिजतंय ते. पाणी आता ओतून घेते मी याच्यामध्ये. पाणी घालते आता ताटामध्ये. आता मटण आपलं चुलीवर हळूहळू शिजतंय, तोपर्यंत मी वाटणाची तयारी करते. खोबरं भाजून झालेलं आहे, आता चुलीमध्येच भाजलं मी. आणि कांदा पण भाजून झालाय, मस्त असा खरपूस भाजलाय. मग आता याचं आपण वाटण करूया. आता हे अधूनमधून आपण हलवत घ्यायचं असं मटण. चुलीत आता हे चुलीत भाजलेला कांदा मी सोलून घेते. आता मी चुलीत भाजलेला कांदा कापून घेते. कांदा मोठा मोठा कापून झालाय. आता मी भाजलेलं खोबरं कापून घेते.
आता मी खडा मसाला घेतलेला आहे. बघा, शहाजिरा, दगडी फूल, जिरा, बडीशोप, तेजपत्ता, चक्रीफूल सगळं भाजून घेते. आता मी खडा मसाला भाजून घेतलाय. आता हा चुलीमध्ये भाजलेला कांदा, खोबरं, आलं आणि एक गड्डी लसणाची घेतलेले. आता हे आपण मिक्सरला वाटून घेतोय. मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. थोडं तमालपत्र थोडंसं असं चुरडून घ्यायचं आणि हा खडा मसाला हा थोडा फिरवून घ्यायचा. हे बघा, आता हे खडा मसाला मी पावडर करून घेतलाय. आता याच्यात मी सर्व मसाला, कांदा, खोबरा, हे सर्व मसाले आपण मिक्सरला वाटून घेऊया. हे बघा, हे वाटण तयार झालेलं आहे आता आपलं. हे आपण मटण शिजू घातलं होतं, शिजलेलं आहे आता हे. आता कढईमध्ये तेल टाकून घेते. तेल तापलेले आहे आता. अर्ध वाटण मी याच्यामध्ये घालते. आता आपण सुक्कं मटण बनवतोय, त्याच्यासाठी हा घाटी मसाला, धना पावडर, तरी मसाला घेतलेला आहे. हे मी याच्यात वाटणामध्ये टाकून घेते. आता हे कढईमध्ये मी सुक्या मटणासाठी जे वाटण घेतलं होतं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी आता हे मटण सोडते. थोडं आता अळणीचं पाणी टाकू याच्यात. आता हे पातेलं मी चुलीवर ठेवते आणि याच्यामध्ये हे उरलेलं वाटण टाकून घेऊया. हा माझ्याकडे ताजा तेजपत्ता होता, हा टाकून घेते मी.
आता हे वाटण टाकून घेते. आता मी एक मसाले घेतले ते, हा घाटी मसाला, हा कांदा लसूण मसाला, हा तरी मसाला आणि ही धना पावडर सर्व मी याच्यामध्ये टाकते. आता या मसाल्यात मी थोडं पाणी घालते आणि तेल सुटूस तर शिजून देऊया आपण हे. हे बघा, आता आपलं वाटण टाकलं होतं, हे परतून झालं आणि याला तेल सुटलेलं आहे. आता आपण जे अळणी काढलेलं होतं मटणाचं पाणी ते सोडूया याच्यामध्ये. थोडंसं मीठ टाकून घेते मी याच्यामध्ये. हे आपलं सुक्कं मटण तयार झालं, याच्यावर मी कोथिंबीर घालून घेते. आता हा रस्सा पण आपला तयार आहे, याच्यामध्ये मी कोथिंबीर घालते. आता हे आपलं सुक्कं मटण तयार झाले आणि त्याचा रस्साही तयार झालेला आहे. तुम्हाला हे आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.